ये बघ, आता तुला कोण नाही ना, मग तुला मी घरी नेतो आता.
हा हा.
आता मा हॉटेल बिटेल आहे मस्त.
पण तुमच्या घरी कोण कोण आहे?
कोण आहे माझी बायको आहे?
आणि ती बोलणार नाही ना?
हा नाही, ती काय नाही बोलणार, मी आहे ना.
ती बोलणार नाही ना? चला मग.
मग मावाला हॉटेल आहे, घरी बांगला आहे, अं, घरी लय माणसं राहते आहे.
अजून अजून पण मग तुम्हाला जीव लावसाल ना?
अरे लय जीव लागेल तुला, घाबरू नको. तो लग्न होईल नाही ना?
नाही नाही, खरंच नाही बाई.
खरंच खरं काय का?
हा,
आणि तू तर मला म्हणे तीन पोरं आहे, मग ती तीन पोरं कोणाची?
ते मी दत्त गेले तर अनाथ आश्रमातून सांभाळायला.
तुला मग तो लग्न केलं नाही?
मग मला कोणीच नाही ना, मग मला तेवढंच मग.
हा तुला आधार बा. मग एवढे काय तीन घेतले बोकडे बसायला?
हा घेतले, त्यांना बी कोण नव्हतं, मला बी कोण नव्हतं, म्हणलं आम्ही मग
हा? अगं लोक एक एक घेते का, तू डायरेक्ट तीन तीन घेतले?
तीन तीन घेतले मी डायरेक्टच.
काय तू अशी ना, तो जीव तुला जड झाला, तीन तीन सांभाळती. आता हा चौथा कोणी नेऊन घालायचा?
कोणता? तुमचं तुमचं काय करायचं मला?
तुमचं काय करायचं तुला?
तुम्हाला सांभाळणार आहे ना?
आणि मग आता इकडे झाले दोन चार, पण आपल्याला काय करायचे?
म्हणजे
जर आता तुला चालवले बॅग, मग इकडे जाय आल्यावर जर तुला दोन चार पोरं झाले मग काय करायचं?
हा, म्हणजे तुम्ही काय पोरं करणार आहे का?
ते आता इकडेच राहायचं म्हटलं मग आता.
अहो तुम्हाला बायको आहे ना,
असं जरा बाबा ऐकून ऑपरेशन झाले आता.
मग लग्न करून घेता का तुम्ही?
अगं तू काय म्हणते लग्न करायचं?
हा
मी लग्न केलं असतं का, पण आता तो पोर घेऊन ठेवली ना आधीच.
हा, मग मग काय झालं मग त्याला तुम्ही जीव लावा ना, त्याला काय होतं?
काय करू ऐक, आता काय करू आपण एकत्र राहू बरं का.
हा हा हा
मग रा- राहता राहता ना एखादं पोरसो झालं का तुला मग बरोबर आपण लग्न करू टाकू, चालेल ना?
हा हा हा, पण मग त्या पोरांना जीव लावा बरं का.
हा, तर कारण की बाई बायको असं म्हणलं ना तर लग्न करू देणार नाही. मग काय करू आपण आहे ना, मस्त एखादं पोरस्वर होऊन देऊ आणि मग म्हणायचं लग्न आता आ, आ.
ते तुम्हीच पहा, तुम्हीच बोला काय बोलायचं.
हा.
हा, तुमच्या बायकोला किती लांब आहे घर अजून?
हम्म. हे काय आलं, हे काय आपलं घर, हे काय तर मा मा बायको हे आता धुणं धुणं
तुमचं लयच मोठं आहे हो.
लय मोठं आहे आता, काय सांगायचं.
हा ना बाई,
अगं या बाय मा बायको ना ते धुणं चुनं धुवून काढलं बाय. हा कुठे गेली काय माहिती, तिला काय रोग झाला काय माहिती का, सारखे क्वाक क्वाक क्वाक.
लय मोठं आहे तुमचं. हे कोण आहे?
काय काय
काय हे काय असं?
काय करते? काय नाही ये ना, स्टँड होती.
कोणती?
अगं स्टँड होती ती.
अरे हात काय धरला मग?
हा ते हा काय झालं, स्टँड होती, तिला कोणीच नाही.
हा. मग कोण नाही?
अगं लय गरीब आहे काय,
नाही,
आणि मग आपल्या घरी काय आणली
जा दे अगं, सांभाळू आपण तिला.
आपण?
हा मग त्याला काय होते,
आणि आपले दोन चार पोरं आणि ते,
मग आपल्या पोराला काय करायचं?
पण हिला काय आणायचं तुम्ही घरी?
अरे पण
मी त्यांना बोलली पण ते म्हणे तू चाल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, माझी बायको बी ठेवील तुला मग.
हा काय म्हटलं आपल्या घरी काय नाही. हा
मला विचारलं होतं का तुम्ही?
अरे करू सवर लागलं तुला धुणं चुन तो आता खाली.
सगळं झालं मग, गोदाडे आवरल्या, सारं झालं, आता काय राहिलं?
मग आता घरातलं काही स्वयंपाक पाणी करायचं नाही का इकडं पुढं?
मग स्वयंपाकासाठी आणली ती?
म्हणजे एकच दिवस तुला धुणं जायचंय का?
म्हणजे मोल करून आणली का काय साठी? का बायको आणली?
अगं अगं बायको नाही ती, ती फक्त म्हणा मला आधार द्या म्हणा तुम्ही.
काय आणलं काय? मग
हा,
आधार
हा
हे बोल लागले होते, मग हे विचारलं होतं घरी कोण कोण आहे, म्हटलं मी एकटीच आहे, म्हटलं आधार द्या म्हणलं तुम्ही देसाल मला तर.
मग आणि तिला म्हणलं मला हॉटेल आहे, बंगला आहे.
तुला वाटतं का माणूस आधार देईन
हा
मग आली ती.
कुठं हॉटेल आहे?
आणि आपलं ते वावीशीला आणि ते गुरुकृपा स्वीट नाही का?
कोणतं? अहो तुम्ही तिथे नाश्ता करायला जाते डोक्यात आहे का तुम्ही?
हा डोक्यात आहे का तू बावळा टीव्ही?
हा
हम्म कोण
नाश्ता करायला गेले ते, नाश्ता करायला गेले ते, तुम्ही तर म्हणले की माझं हॉटेल आहे ते.
कुणा माझंच आहे ते, माझंच आहे.
अरे तिथे फुकट खायला जातो हा माणूस, काय हॉटेल
आणि आता नर्मदा असते परत पार्टी होती ना मोठी, मावालीच मावालीच हॉटेलची पार्टी होती.
आहे का? जिथं फुकट असला का तिथं जातो हा माणूस.
अहो एवढं काय खोटं बोलता?
आणि तुला काय म्हणे हॉटेल म्हणे?
हॉटेल आहे, माझं घर आहे, बंगला आहे म्हणे, माझं लय मोठा बंगला आहे.
घर पाहायचं का तुला? हे बाय हे घर मातीचं. अन कोणता बंगला आहे?
अगं अजून आम्ही जुन्याच घरी राहतोय, बंगल्याच वरले ना, वरला माळा तयार करायचं राहिला फक्त.
अजून खालचंच माळ नाही वर कुठं तयार होणार आहे कधी?
अरे खालचं पॅक झाले आता. हे ही जर पाहायलाच येत नाही तुम्ही काय करू हिला गरज हो.
काही खोटं बोलून बाया घरी आणायचे सोबत का तुम्हाला?
हा कसं काय बरं दादा हिला दाखवतो तुम्ही खालचा पाया पॅक झाला की नाही.
हा काय? अहो पाया नाही काही नाही, काहीच नाही बाई, याचं सारं तळ हा, सगळं जायले.
मग आता काय करायचं?
बरे बाय तिला काय तसं काही नाही, ती बिचारी काय अशी मोकळी, तिला तीन पोरं आहे.
हा मग तीन पोर वाले आणली तुम्ही?
हा तिला दत्त तिला दत्तक गेले, तिचं लग्न लग्न नाही होईल
दत्तक गेले मी, लग्न नाही व्हायला अजून, दत्तक गेले.
लग्न नाही म्हणता?
हा ते पोर मी सांभाळते,
आणि मग ते पोरं
तिच्या कसं तिला आश्रमात अहो मग तिला आधार नाही ना.
लग्नाच्या आधी कोण पोर दत्तक घेत?
मी घेते, मग आधार नाही ना म्हणून.
मग आधारसाठी घेत.
तरी तिला म्हणलं एवढे तीन पोरं काला बोकंड बसायला घेतले का?
मग केवढं घेते?
लोक एक एकच घेते आहे,
लहान लहान इथं एका खाली एक.
एका खाली एक आहे अशी.
भाई काय बाई माणूस आहे, काय काय ना मला हे काय चालू आहे? तुमचे तर नाही ना पोरं?
काय ए बाबू
नाही नाही यांची नाही.
आज बाई आणली उद्या पोरं आणशान.
ए, पोर आणायचे तुला इकडं? हा
हा मग ते माझ्याशिवाय
हा
मग तिला दत्त दत्तक गेले ना
राहत नाही तर.
मला तुमच्यावर भरोसाच नाही.
काय आता?
आज फक्त बाई आणली उद्या ती पोरं घेऊन येशान घरी.
नाही नाही पोर आणणारच ती
हो ते पोर माझ्याशिवाय राहते नाही.
अय बाई इथं आम्हालाच खायला आणि खाडायला घरामध्ये, तो तो पाय तिकडं कुठं काम ना धंदा
तिच्याशिवाय नाही म्हणजे
काय हो तुम्ही तर म्हणले.
अगं जाऊ दे, कुटक्यातला कुटका घासातला घास खातील, जाऊ दे, तेच पुण्य तेच पुण्य काम येईल आपल्याला.
काय तुमच्या जवळ काय तुमचं? तुम्हीच लोकच फुकट खाता.
काय
या हॉटेलमध्ये आहे का त्या हॉटेलमध्ये आहे का? हा आहे का एक दिवस तरी घरी आहे का तुम्ही?
ए नीट नीट बोलवा का चांगला. हा
चालले ते बाईला घरी घेऊन.
जाऊ दे, चल काय चल तुला घर दाखवू दे चल.
हा ते ते म्हणले मी सांभाळतो म्हणून.
काय बाई घराबिरात नको जाऊ, तो आता आधार पाय तिकडं कुणीकडं.
म्हणजे
हा हे काय धंदे हात सोडा तो, लाज वाटत नाही काही.
बरं जा दे बाय. ए एक कर, ते तीन पोरं आपण ना परत आश्रमात सोडून देऊ.
हा
आपण म्हणजे तिचे पोर आहे ती पाहिजे ना.
नाही नाही हात ते तिला सांगत असं कर, तू काय कर, ती तो ती पोरं आहे आश्रमातले
मग तुम्ही काय म्हणताय आपण तिकडं सोडून देऊ?
हा हम्म बरं चालेल,
परत नेऊन घाल आणि इकडे ये परत, तुला इकडे होतील दोन तीन वाटलं काय टेन्शन नाही.
पोरं नेमके कोणाचे ते?
इकडं होतील.
हा?
पोरं नेमके कोणाचे?
नाही नाही ते आश्रमातलेच आहेत.
काय काय
पोरं पोरं कोणाचे नेमके?
अहो ते आश्रमातलेच
तिच्या ना.
तुम्ही काय म्हणते तुमचे ते तो ते पोरं आपले
आहेत.
अगं तिला नाही माझ्या बोलणं ते झालं आई, तिला काय म्हटलं तू आश्रमात पोरं गेले ना ते पोरं परत नेऊन घाल आणि तू इकडे ये परत, आणि इकडे आल्या परत तू तीन होतील तुला पोरं.
पोरं काय? हा हा काय आलं? काय म्हणजे आता हे धंदे करायचे का? हा घरामध्ये खायला खायला दाणे नाही, दोन चार दोन चार पोरं लागत.
आवाज ए यायला काय त्या बाई देखत काय करू राहिली याची यायला काय चौघालची काय मावाले गाप ना
काय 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 लागत दोन चार पोरं? दोन चार पोरं दोन चार पोरं हे आपले दोन तीन आहे, त्यांना आहे का खायला?
कोणला मग ते ते उपाशी का ते?
एकाला चड्डी आहे ते, एकाला चड्डी नाही, एकाला सदरा नाही, म्हणजे उघडे बसायचं त्याला उन्हामध्ये,
तू त्याला आंघोळ घालते कधी? हा अरे काय पोरं बोंगळ्या चिंडी ती काय पडली ती कोणाचा?
त्यांना कपडेच नाही घालायला.
हा
हो तुम्ही तुमचं पाहून घ्या तुमचं.
तुमचं राहील ठिकाण आहे, मला कुठं घेऊन चालले?
तू नको जाऊ इकडे, तू घाबरू नको.
तू जाय बाई, तो तो पाय याच्या कुठं नाद लागती.
तुला बरोबर मी नेतो, घाबरू नको.
हे फक्त शायनिंग मारती हिंडतो, एक दिवस काय नाही.
तू पा पाठी तू ना मागच्या रूम मध्ये राह.
हं, चालेल.
हा आम्ही पुढच्या रूम मध्ये राहू आणि तू मागच्या रूम मध्ये राह.
एक रुपया खर्च करायचा आणत नाही. काय माय संग बोला आधी, मागचं पुढचं काय.
काय म्हणजे
इथं तुम्हाला सुद्धा थांबून नाही देणार मी, काढून नेईन तिच्या सगळं.
का काय
काय तुमचं इथं? हा सगळं माय मारून पैसे आणले तेव्हा घर बांधले.
काय येते म्हणजे बा बापाचंही सगळं तू मग झाली.
हा काय नाही, अशा बायका करायचं ना तिकडे हिंडायचं, यायचं नाही घरी.
अरे बायको नाही आली ती, तिला आधार देऊ राहिलोय.
आधार फिदार काय नाही इथं.
लग्न व्हायचंय अजून, अजून लग्न व्हायचंय.
अरे तो पोटात काय शनिवार आहे तर गाचा
ती काय म्हणते लग्न व्हायचंय.
कोणाचं?
हा हे करून देणार तर मला लग्न लग्न.
अरे जाऊ दे बाय, जाऊ दे, कोणाचे चांगलं करा माणसं, जाऊ दे. नाही कोणाला तिला आई बाप नाही, भाऊ नाही, कोण नाही, नवरा नाही.
तुम्ही निघायचे का आता? जसे आले तसे निघायचे. कुणी कोण आले तुम्ही?
कोणी कोण स्टँड स्टँडवर आलो.
कुणी कोण आले? मग नीट निघायचं तिकडं, तिकडे निघायचं, मागं सुद्धा नाही पाहिजे. ए बाई निघ
ये बाय, तुझं राहायचं म्हटले तर परत येतो येणार नाही तोंड दाखवायला तवाले.
नका येऊ तिकडे, टाळा जाळा करा कोणीकडे जा.
हा तू पोर आहे तोच यायचं हा
हा मी सांभाळीन जा. हा पाहिलं मी काय करते का नाही बी.
ए तो नाव काय?
हं? पायल.
पाय
नाव माहित नाही, चाललं घरी घेऊन तिला.
हा
हा पाय नाव तरी माहिती आहे का मला?
सतरा नाव बदली, सतरा बाया. कोण कोण नाव ध्यानात ठेवशाल तुम्ही? किती बाया झाल्या आजपर्यंत?
किती बाय आणल्या आजपर्यंत घरी?
एकशे एक झाल्या. तो एकशे दोन नंबर आहे.
अहो काही लाज धरा. माझा उन्हाळा करसाल तुम्ही, ते तुमचं पाहत
आहे का
अगं
बसा.
एखादीचं नाव आहे?
थांब, जाऊ दे, अगं जाऊ नका, अगं जाऊ, अगं जाऊ.
नाही हो. सोडा हा तिकडं.
शहाणी असेल तर घरी जाय बाई, येऊ नको.
लय डोक्यात आवटे आहे ना तू.
हा मी आऊट आहे.
मी म्हटलं सुधारली चल काय तू.
काय मी काय तुमच्या लपडे करते हिंडते काय?
हा मग काय त्याचे लपड होता काय?
मग काय होतं ते? आज बाई आणली, उद्या पोरं आणायचे.
काय वागत काय? हा उद्या दहा बो बो आणील मी. का आला मग तू काय म्हणली आता बाई आणली उद्या पोर आणशाल.
बा काय लहान बोकांडे बसायला पागल डोक्याचे.
पोर का मला का बोकड?
मग तिला तीन तीन पोरं आहे, तुम्ही काय म्हणले आपले पोरं आपले पोरं?
अरे तिला अरे तिला ते दत्तक गेले होते, तुला समजत काही?
आपल्याच घरात राहायला जागा नाही इथं. डोक्याचं
झोपली असती बिचारी आड भीतीच्या आडशाला एखाद्या. हा
एवढा आडूस देणार आहे का तुम्ही?
आणि मग जेव्हा कोणाला आधार माहिती का?
हा घरात पहा आहे का काही आपल्या डोक्याला आधार द्यायला निघली.
रानात गेलं तर त्याला रानात गेलं तर लाकूड मिळत नाही जरा. हा आणि मग
तुम्हाला बरं बाया भेटत कुठं बी. हा
काय तू डोकं लायते ना
काय येऊ नका माय माग, मी चालले चालले.
कुठे आता चाल. आता तिकडे कुठे गेली तोंड घेऊन? यायला काय करावं चला आता आहे ना, हायला चांगली ती बिचारी आलती आहे. म्हटलं द्यावा आधार, गरीबाचं लेकरू होतं. पण बायको अशी का पक्की रायवाळ. हम्म अंगालाच कासर लागून देणार अजिबात. त्यापेक्षा आहे ना आता आहे ना तिच्याकडे जातो.
इकडं काय नाही, इकडे पाहावं लागेल. राम राम.
राम राम. काय कुठे आले
अहो ती आपली पोरगी आहे ना, काल ते धरून चुकली हो.
पोरगे?
हा
कशी?
अशी अं, काळी सावळी आहे, पंजाबी ड्रेस घालेली.
हा हा
दिसली का तुम्हाला?
काय तिचे फोटो बिटो आहे का?
फोटो आहे ना.
दाखवा बरं.
आहे ना. हा बा फोटो.
हा तिथं पोर लई लंगर आहे तब्येतीनं.
हा. हम्म.
हा अरे आज कसं काय हरवले, कसं काय काही बोलले तुम्ही तिला?
हा. नाही बा, काहीच बोललो नाही मी.
मग काय झालं काय मग?
घरातून निघून जायला काहीच म्हणलो नाही मी.
ते आहे मग बरोबर बरं का. हा बरोबर, बापली सारखेच तुम्ही बाडकाव दिसतोय तुम्ही पर.
कस काय कस काय बाळकाव काय त्या सुईचं तोंड देईल नीट.
हा, मग बरोबर आहे. अरे पोर जर पोर नाही नाही अरे मग पोरी जर पोरं तिने का दत्तक घेते त्यावेळेस तू काय झोपेला होता का?
नाही नाही, तिला लग्नच करायचं नव्हतं ना.
म्हणजे लग्नाचं ब्याव तिला ब्या वाटत आहे का असं?
हा हा
म्हणून आई ते घेतले का?
हा, आयते घेतली.
केवढ्याला?
ती अनाथ आश्रमातून आणली.
मग ते का फुकट देत आहे काय?
मग फुकट द्या ते.
तेवढे पन्नास पन्नास हजाराच्या पावत्या पाडावं लागायचे, म्हणजे दीड लाखाला घेतले काय?
ती काय फाडले असेल तिच्याकडेच माहिती, तिला पैसे राहते तिच्या नावावर.
म्हणजे तो पैसे दिले नव्हते का?
नाही नाही.
म्हणजे पैसेवाल्याची पोर होती.
हा.
हा हा बरोबर बरोबर. हा ती ना स्टँड भेटली तुम्हाला.
असं का?
चालली होती तीन पोरं दाखवीत अशी लोकायला, लोकायला दाखवीत चालली होती.
मग हा मग तुम्हाला भेटली, चला बरं दाखवा कोणत्या बाजूला आहे.
कुठं नाही तिकडेच गेली ती.
चला चला.
मा- मी काय हिच्या फक्त मी पाहत होते तिला.
नाही नाही, माझ्या बरोबर चला ना.
म्हणजे नाही रे बाबा, मला का वेळ घे मा मागले काम नाही रे, लाईट आली मला नाही रे.
अरे बाबा, तुला मी खर्च नाही नाही खर्च करतो लागलं तर.
ए बाबा, हे काय म्हणायचं जरा नाही रे बाबा रे, तू जातो का तू?
हे बघ गाडी आहे, मोटरसायकल आहे आपली. हा?
म्हणजे सांगितलं तू आहे काय?
नाही नाही, चाल चाल.
कुठे येतो मला ते?
मला कुठे दिसली एवढं तर सांग.
यायला तर काय करा या माणसाला.
मग आपण कॅमेऱ्यात पाहू ना तिथे.
अरे स्टँड जाय ना बाबा, स्टँड.
काय स्टँडवर जाऊ, पण कोणत्या बाजूला गेली काय गेली
मग तोही पोर तुला ओळखू येणार नाही काय? वय जाय वय.
हे पण तू असला मग फरक पडायला. भेटली भेटली होती का तुला?
नाही हा तिला पाहिली होती मी हा. लय पब्लिक गोळा झाली तिला.
हा.
तिचे ते तीन दोन तीन दोन्ही आता दोन तीन पोर.
असं का? असं का?
हा
तू आला असता बरं झालं असतं.
मी लागलो तिला आधार द्यायला, आणली होती घरी म्या.
चाल मी तु तुझा खर्च करतो लागला, चल.
ऐक ना, अरे ऐक ना, मी आणली होती घरी मावल्या, पण माझी बायकोला राव
हा मग मग आता तुझ्यावरच केस करावा लागेल मला.
का बरं
मग तू घरी आणली ना, कुठे सोडली सांग मला.
सोडली बाई ती एवढी तिकडे गेली निघून.
नाही नाही नाही, केस तुझ्यावरच करतो मी.
चाल, म्हणजे मी आता तुला मी खरं सांगितलं, तू माणूस केस करायला लागला.
नाही मग खरं तू घरी आणली होती.
घरी म्हणजे तिला आधार देत होतो मी, ती म्हणे मला कोणीच नाही.
हा हा, तू अशी संधी पाहून बायला हे करतो बा, घरी आणतो काय लबाड्या करतो काय आता काही काही गोष्टी घडा त्या.
मग घरात तर ठेवायची ना आपली पोर. हा लय लायकीचा इथं. हा का रे का रे गाडत
हा मग तू असा फायदा घेतो का बायचा?
म्हणजे कुठं?
चाल ते आता एक तर नाही तर तुझ्यावर पोलीस केस करीन मी.
ए जाय बा, किती कर केस जाय जाय.
हा काय काय मग घरी पोलीस आले हो तुला कळेल, तुला ऑटोमॅटिक टायरात घातले हो कळेल.
काय करायचं उकडायचं मला उकड जाय बाय. काय आणि तुला काय पुरवा पाहिजे मला दाखव.
हा
तू जाय बरं, जाय बरं, नको टाकायचं त्यांचं. मला काम पाहू मला.
काय तू तोंडाने कबूल होईल आता.
काय नाही आणली होती माझ्या घरी, पण ते माई बायको नाही म्हणली, तुम्ही काढून दिली.
हा हा नाही म्हणली काढून दिली.
हा स्टँडच गेली ना आता.
कुणीकडे काढून दिली पण? नाही नाही, तुझं आहे ना पोलीस स्टेशनला पाहतो जाऊ.
मग बरं ते कर केस कर माझं.
हा तेव्हा तुला कळेल.
यायला राहिलं काच कडक राहत आहे गाडचा ठळक महादेव. आणि पोर तीन तीन पोरं दत्तक घेते आणि वरून म्हणतो माय पोर पाहिली का?